जुन्नर तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांच्या निवासस्थानी दिनांक पाच नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजून एकवीस मिनिटाच्या सुमारास कंपाऊंडच्या भिंतीवर उडी मारून आतमध्ये बिबट्याने प्रवेश केला. या प्रसंगी या बिबट्याच्या मागावर एक तरस असल्याचे स्पष्ट झाले आहे. कंपाऊंड परिसराला ईलेक्ट्रीक फेन्सींग बसवण्यात आले असून त्यातील विद्युत प्रवाहाची तीव्रता सुमारे नऊ हजार डी सी व्होल्ट इतकी आहे. इतक्या उच्च तीव्रतेचा करंट असून देखील बिबट्याला कोणताही धक्का बसला नसल्याचे आढळून आले. फेन्सिंगशी संलग्न सुरक्षा यंत्रणेतील सायरन देखील यावेळी वाजला होता. मात्र बिबट्याने काही वेळ बंगल्याच्या आतील परिसरामध्ये हालचाल केल्यानंतर येथील परिसर सोडलाय. सध्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये राज्य शासनाच्या वतीने झटका देणारी शॉक मशीन बसवण्याचे काम सुरू झाले, परंतु हे यंत्र बिबट्यावर किती प्रभावी ठरेल हे येणाऱ्या काळात दिसून येईल. मात्र या व्हिडिओमुळे या यंत्रावर शंका निर्माण झाली असून शासनाने यावर ठोस उपाययोजना करणं गरजेचे आहे. JUNNAR TIMES, Shiroli, Junnar.